गरम पेता येणार नाही, मागे सरा.
गाड्या सोडा. निशाणवाले पंच ऐका येतोय का बघा. सात नंबर तासावरती मध्ये उभा राहणार. लाल शर्ट डोक्यावर लाल टोपी, दादा जरा मागे सरका. ऐका येतोय का? सात नंबर तासाव गाड्या सोडा. निशाणवाले पंच गाड्या सोडा. निशाणवाले पंच गाड्या सोडा, सहकार्य करा.
चला गाडी क्रमांक या मैदानातील बघा बारा तेरा खाली गेला. चौदा पंधराशे बैलगाडी माले गाड्या झुपा, सहकार्य करा.
अमोल डेकोरेशन, अमोल डेकोरेशन या ठिकाणी टेशी संपर्क साधायचा. अहो गाड्या सोडा की सुधीर पाटील काका, कृष्णा मेजर गाड्या सोडा. अहो जी गाडी वळवळ करते तिचं खालतं तोंड करा आणि बाकीच्या तीन गाड्या वरती तोंड करून सोडून द्या.
गाड्या सोडा, निशाणी पंच सहकार्य करा.
अहो निशाणवाले पंच जी गाडी वळवळ करते त्या गाडीचा विचार करू नका.
आजच्या मैदान
निशाणवाले पंच ऐका येतोय का बघा. निशाण तर वरती झालेले आहे. सुंदर असा या ठिकाणी या मैदानातील गट क्रमांक बारा धावण्यासाठी सज्ज. एक नंबर वरती ऋषभ पलवान वाटेगावकरांची गाडी, दोन वरती श्रीशा सुशांत यादव कापूसकर, तीन वरती अभय सुतार साखराळे. गाड्या सुटल्या, लक्ष द्या. अहो किती पण सांगा ऐकत नाही.
गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
अतिशय सुंदर अशी लढत पाहण्यास मिळते. ड्रायव्हरची कमाल, बैलाची धमाल. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर लढत पाहण्यास मिळते. अतिशय सुंदर आणि या ठिकाणी वर्चस्व.